शहादा शहरातील शहादा दोंडाईचा रस्त्यावरील बाजार समितीच्या 32 गाळा व्यापारी संकुलाच्या तिसऱ्या मजल्यावर आग. येणार आहे जाणाऱ्या नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. शहादा शहरातील शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचा शहादा दोंडाईचा रस्त्यावर असलेल्या व्यापारी संकुलाच्या तिसऱ्या मजल्यावर अचानक आगीचे लोट दिसू लागल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या लक्षात आले. त्यांनी सदर घटना नगरपालिकेच्या अग्निशामक दलाला कळविल्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांनी वेळेत आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठा अनर्थ ठरला. या व्यापारी संकुलाच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या कचऱ्याच्या ढगाला अज्ञात व्यक्तीने आग लावली. त्यानंतर ही आग पसरत गेल्याने दुकानदारांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र अग्निशामक दलाने वेळेतच आग विजयाने मोठा अनर्थ टळला आहे.
माझे नाव गणेश बाशिंगे. 32 गाडा मार्केट इथं तिसऱ्या मजल्यावरती जिन्यावरती कचऱ्याला आग लागलेली होती. ते आम्ही तातडीनं अज्ञात व्यक्तीचा फोन आला तर तातडीनं येऊन इथं आग विझवली.
किती म्हणजे हे किती वेळ झाली होती?
लगेच 5-10 मिनिटात लगेच पोहोचला मी, 10 मिनिटात. त्या फिरत्या लोकांनी हे सांगितलं, फोन केला आणि लगेच आम्ही इथं तातडीने हजर झालो आणि लगेच आग विझवून दिली बुवा. हां, मोठा अनर्थ टळून गेला इथं.